नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये आता जी मंजू असते ती बाहेर बसलेली असते. सत्या आणि पप्या आतमध्ये जातात. तर आता ठाकूर साहेब, मोरे सर, भारती मावशी आणि खुसपुटे हे सगळे पोलिसांच्या गाडीत तिथे मंजूच्या घरी येतात आणि मंजूला बघून लगेच म्हणतात, काय गं, काय करतेस इथे आणि बाहेर का थांबलीस एवढा वेळ? आम्हाला माहिती ना. ठाकूर साहेब म्हणतात, तू कोणाला राखण थांबली येते? तर आता मंजू खूप घाबरून जाते. ती म्हणते की तुम्ही एवढ्या रात्री इथे काय करताय साहेब आणि इथे कशाला आलाय आमच्या घरी? तर आता मग ठाकूर साहेब म्हणतात की तू सत्याला लपवलं आहे ना घरामध्ये, आम्हाला समजलं आहे ते आणि सगळं कळतं आहे, कारण की तू सत्याला लपून ठेवलं आहे त्यामुळेच इथे बाहेर राखण थांबली आहे ना. राखण कशासाठी थांबली आहे घराला? तर आता मंजू म्हणते की माझं घर आहे, मी तर थांबेल नाही तर काय करेल. तर ठाकूर साहेब म्हणतात की हे बघ, तू बाजूला हो, नाही तर मला दुसरं पाऊल उचलायला लावू नका. तर भारती मावशी घ्या हिला बाजूला चला. तर मंजू म्हणते की मी बाजूला हटणार नाही, काय करायचं, हे तुमचं पोलीस स्टेशन नाही आहे, हे माझं घर आहे आणि माझ्या घरामध्ये तुम्ही आज जबरदस्तीने घुसू शकत नाही आहे. तर आतमधून सत्या आणि पप्या हे सगळं बोलणं ऐकतात आणि सत्या आणि पप्या तर पूर्ण घाबरून जातात. सत्या म्हणतो की आता काय करायचं पप्या, आणि ते कान लावून सगळं बोलणं ऐकत राहतात. तर आता भारती मावशी त्या घाबरून जातात. तर आता खुसपुट्याला आवाज येतो, म्हणतो खुसपुटे इकडे. तर आता मंजू म्हणते की साहेब, तुम्ही अशी जबरदस्तीने माझ्या घरात घुसू शकत नाही, हे माझं घर आहे, तुमचं पोलीस स्टेशन नाही, इथे तुमचं काही चालणार नाही आहे, हे बघा. आणि लगेच ठाकूर साहेब म्हणतात की म्हणजे रे गप्प बसती का तू, आणि हे बघ मी तुझा सिनियर आहे, समजतं ना माझ्याशी कसं बोलायचं आणि लायकीत राहायचं काय. तर आता मंजू म्हणते की हे बघा साहेब, तुम्हाला मी आता साहेब म्हणते आणि हे बघा तुमच्या अंगावर वर्दी शोभू शकत नाही आणि मी जर ठरवलं ना तुमची एका मिनिटात वर्दी उतरू शकते, हे बघा, आणि आधीच सांगते तुम्हाला मी वर्दी उतरीन तुमचीवाली. तर मग लगेच ठाकूर साहेब खूप चिडतात आणि म्हणतात की बाजूला हो, नाही तर मी आतमध्ये जाईल. तर आता मंजू लगेच हात आडवे लावते आणि म्हणते की नाही जाऊन देणार आतमध्ये, तुम्ही माझे सिनियर असू नाही तर काय असू, पण घर माझं आहे, मी तर जाऊन देणार नाही, असं ती म्हणते आणि म्हणते की आता सध्या तरी घरात कुणी नाही आहे, असं मंजू म्हणते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.